नेमकं कुठल्या रंगाचं औषध घेऊ, लाल घेऊ की पिवळं घेऊ? बऱ्याचदा रंगांवरनं औषधं ठरवले जातात. ह्या आजारासाठी ह्या रंगाची गोळी तर त्या आजारासाठी त्या रंगाची गोळी. पण औषधाचा रंग हा त्याचा गुणधर्म दर्शवत नसतो. विसाव्या शतकात गोळ्या ह्या गोल व पांढऱ्या असायच्या. तसेच रंग हा फक्त आकर्षित दिसण्यापुरता मर्यादित नाही, तर त्याचे तसेच विविध वेगळे कारण देखील आहे. विविध रंगांचा फायदा हा फक्त औषध घेणाऱ्यालाच नाही, तर तसेच त्या कंपनीजला देखील तितकाच होतो. गोळ्या ह्या विविध रंगाच्या असल्यामुळे गोळ्या घेणाऱ्यांचा गोंधळ होत नाही. तसेच चमकदार औषधं असल्यामुळे जे लोक दीर्घकाळ आजारी असतात त्यांची देखील गोळ्या घेण्याची मानसिकता बनते व त्या गोळ्यांकडे ते प्रभावित होतात. दुसरं महत्वाचं कारण म्हणजे बऱ्याचदा रुग्ण गोळींच्या रंगांवरनं गोळींचे वापर ठरवतात. जसे की निळ्या रंगाची गोळी ही दीर्घ झोप दर्शवते आणि गडद लाल रंगाची गोळी ही जलद पुनर्प्राप्तीसाठी आहे. बऱ्याच कंपन्यांची ओळख त्या गोळींच्या रंगांवरनं देखील केली जाते. म्हणूनच या विशिष्ट कारणांमुळे गोळ्या ह्या विविध रंगांच्या असतात. अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी Drugs यात्रेसोबत जोडले जा. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा.